मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे नवीन अपडेट आले. विधानसभा निवडणुकानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय नवीन अपडेट दिले माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल, हे सविस्तर डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणते दोन कागदपत्रे अपडेट करण्यात आले हे आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. महिलांना अर्जंट सूचना देण्यात आले. ही दोन कागदपत्रे असतील तरच 4200 रुपये मिळणार आहेत, अदरवाईज हे पैसे मिळणार नाही. आता का मिळणार नाहीत आणि दोन कागदपत्रे कोणते आहेत ते आपल्याला बघायचं आहे. Ladki Bahin Yojana. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता महिलांना ही दोन कागदपत्रे सादर करावे लागतील. ज्या महिलाकडे ही दोन कागदपत्रे नसतील त्यांना लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते अजिबात मिळणार नाही. आपणास ठाऊक आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 कोटी 40 लाख महिलांनी आतापर्यंत अर्ज भरलेले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर झाले. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता महिलांना ही दोन कागदपत्रे जमा करावे लागेल. 40 लाख महिलांना आतापर्यंत अर्ज भरले आहेत आणि त्यांचे अर्ज अप्रूव्हल म्हणजे मंजूरसुद्धा झाले आहेत. काही किरकोळ महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग दाखवत आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते, अप्रुव्हलसुद्धा झाले, त्यांचं काही किरकोळ महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग दाखवत आहे, इन रिव्ह्यू आहेत, त्याचे अर्ज लवकरच मंजूर होतील. ज्या महिलांचे अर्ज पेंडिंगमध्ये असेल त्यांचं लवकरात अप्रुव्हल होणार आहेत. परंतु आता मात्र सरकारने ज्या ज्या श्रीमंत महिलांनी म्हणजे ज्या महिला पात्र नव्हत्या त्यांनी या योजनेचे फॉर्म भरले, अशा महिलांना या योजनेतून वळवण्यास सुरुवात केली आहे. ही योजना फक्त आणि फक्त गरीब महिलांसाठी होती, परंतु अनेक श्रीमंत घरातल्या महिलांनी, अनेक मध्यमवर्गीय असणाऱ्या महिलांनी या योजनेचा फॉर्म भरला आहे आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत 7,500 रुपये उकळले सुद्धा. आता अशा महिलांकडून वसुली सुरू केली जाणार आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी अपडेट दिली होती की कोणत्या पद्धतीने आणि कसे सर्वे करून कोणते श्रीमंत महिला आहेत त्यांच्याकडनं पैसे वसुली केले जाणार आहेत, तेही अपडेट दिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. आताही सुद्धा एक माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा शपथविधीनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये काय काय श्रीमंत महिला आहेत त्या महिलांकडनं वसुलीसुद्धा केले जाणार आणि त्यांचे ॲप्लिकेशनसुद्धा रद्द होणार आहेत. आणि म्हणूनच ही दोन कागदपत्रे तुमच्याकडे असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर ही दोन कागदपत्रे म्हणजे दोन डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला इथून पुढे योजनेचा एकही हप्ता मिळणार नाही. तर बघा, हे दोन कागदपत्रे नसतील तर तुम्हाला पुढचे एकही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सांगितले होते की एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सांगितले होते की जर लाडक्या बहिणींनी आम्हाला पुन्हा एकदा निवडून दिलं तर आम्ही योजना अजून पुढे 5 वर्ष चालू ठेवू, ही योजना मी बंद पडू देणार नाही असं आश्वासन दिले होते. आणि सोबत जर तुम्ही आमचे हात बळकट केले, लाडक्या बहिणींनी आमचे हात जर बळकट केले, आम्हाला जर ताकद दिली तर आम्ही 1500 ऐवजी 2100 रुपये म्हणजे 2000 किंवा 2100 किंवा 2500 रुपये करू असे आश्वासन दिले होते. 2000 ते 2.5 करू असे 3 करू त्याप्रमाणे शासनाने आता 1500 रुपयावरून 2100 रुपये हप्ता केला आहे. आणि काल संध्याकाळी 6 वाजल्यापासून हे हप्ते महाराष्ट्रातल्या 10 जिल्ह्यात महिलांना त्या खात्यात जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर हे 10 जिल्हे निवडताना ज्या आणि सोबत जर तुम्ही आमचे हात बळकट केले, लाडक्या बहिणीचे आमचे हात जर बळकट केले, आम्हाला जर ताकद दिली तर आम्ही 1500 ऐवजी 2000 रुपये किंवा 3000 रुपये असे देऊ. आता कोणते 10 जिल्ह्यामध्ये सुरुवात झाले पैसे येण्याचं, तर बघा, काल सायंकाळी 6 वाजल्यापासून हे हप्ते महाराष्ट्रात 10 जिल्ह्यात महिलांना खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे 10 जिल्हे निवडताना ज्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वात कमी आहे, सर्वात कमी लोकसंख्या असलेले 10 जिल्हे शासनाने निवडले आहे आणि त्या ठिकाणच्या 30 लाख महिलांच्या बँक खात्यात 2100 रुपये हप्ता जमा करायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. आता हे 10 जिल्हे का असे निवडण्यात आले आणि या जिल्ह्यामध्ये काही हप्ते देण्यास सुरुवात झाली हे सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. आता अनेक महिला त्या ठिकाणी कमेंट करत आहेत की आम्ही तर त्या त्या जिल्ह्यात राहतो परंतु आम्हाला पैसे आले नाहीत. आता त्या जिल्ह्याची नावेसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर महिला तक्रार करत होत्या की आम्हाला पैसे आले नाही. तर ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरत असताना जी डॉक्युमेंट आपण अपलोड केली तर त्या डॉक्युमेंटची पुनर्पडताळणी चालू आहे, चेकिंग चालू आहे. ज्या ज्या महिलांनी चुकीचं फॉर्म भरले, चुकीची कागदपत्र सादर केले, अशा महिलांना याचा मोठा फटका बसतोय. तर बघा, या 10 जिल्ह्यात तर मी नाव सांगतो, दोन कागदपत्रे कोणत्याही ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहेत.
परंतु त्यापूर्वी माझं सर्व बहिणींना आणि माझ्या सर्व ताईंना एक नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ पाहत असताना या व्हिडिओला एक लाईक आपण नक्की करावा. मला माहीत आहे आमच्या सर्व ताईंना, आमच्या सर्व बहिणींना आमचे व्हिडिओ खूप आवडतात. अत्यंत महत्त्वाची अशी माहिती त्या व्हिडिओमधून. आणि हो, केवळ लाडकी बहीण योजनेवरती विसरून राहू नका. शासनाच्या अनेक योजना येत आहे, त्यातून लोक लाखो रुपये कमवत आहे. तुम्ही सुद्धा शांत बसू नका. लाडकी बहीण योजनेसोबतच विश्वकर्मा योजना असेल किंवा लखपती दीदी योजना असेल, अनेक योजना, मोफत सायकल सुद्धा शांत बसू नका. मोफत सायकलसुद्धा या योजनेमध्ये दिले जात आहेत. ज्यात मोफत सायकली मिळत आहे, मोफत स्कूटी मिळत आहे, मुलींच्या नावाने 1 लाख रुपयाची ठेव शासनाकडून ठेवली जात आहे, मोफत शिलाई मशीनसुद्धा दिली जात आहे. तुमच्या रोजचा स्वयंपाक करण्यासाठी सोलरची किटसुद्धा मिळत आहे. तर त्या योजना जर तुम्हाला ठाऊक नसतील आणि जर त्या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, घंटी बटन दाबा, ऑल क्लिक करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी अपडेट योजनेबद्दल मिळत राहील. पहिला जिल्हा आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपचे सुरू झाले तर बघा, पहिला जिल्हा सिंधुदुर्ग, कोकणातील सिंधुदुर्ग आहे. जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. आता ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत, नक्की त्यांच्या फॉर्ममध्ये त्रुटी आहेत, त्यांनी डॉक्युमेंट सादर करताना ही दोन डॉक्युमेंट सादर केली नाहीत. आता त्यांना नव्याने ही दोन डॉक्युमेंट्स सादर करावं लागेल. दोन कागदपत्रे सादर करावे लागेल. पहिला जिल्हा सिंधुदुर्ग, दुसरा जिल्हा आहे गडचिरोली. आता पहिला जिल्हा सिंधुदुर्ग आणि दुसरा जिल्हा गडचिरोली. विदर्भाचा जिल्हा आहे असा नक्षलग्रस्त असणारा जिल्हा तिसरा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली मराठवाड्याच्या हिंगोला चौथा जिल्हा आहे. वाशिम हा पाचवा जिल्हा आहे. गडचिरोली विदर्भातील जिल्हा आहे असा नक्षलग्रस्त जिल्हा पाचवा आहे. भंडारा जिल्ह्यातल्या महिलांचे पैसे आले आहेत. वर्धा जिल्हा, गोंदिया जिल्हा, रत्नागिरी, कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे वाटप सुरू झाले आहेत. महिलांचे पैसे आले आहेत व वर्धा जिल्हा, गोंदिया जिल्हा, रत्नागिरी कोकणातील रत्नागिरी जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नंदुरबार खानदेशातील नंदुरबार आहेत आणि शेवटचा आहे धाराशिव म्हणजे उस्मानाबाद. पूर्वीचं नाव काय धाराशिव होतं, पुन्हा बदलण्यात आले, धाराशिव नाव ठेवण्यात आले उस्मानाबादचं, म्हणजे पूर्व सर्व्हिस नाव उस्मानाबाद धाराशिव. तर पुन्हा एकदा बघा, सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा या ठिकाणी पैसे येण्यास सुरुवात झाली आहेत.
आणि शेवटचा आहे धाराशिव, म्हणजे पूर्व सर्व्हिस नाव उस्मानाबाद धाराशिव. तर पुन्हा एकदा बघा, सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा, वर्धा, गोंदिया, रत्नागिरी, नंदुरबार आणि धाराशिव. तुम्ही म्हणाल की बाबा हे 10 जिल्हे त्यांनी कशामुळे निवडले, तर तेही आपल्याला बघायचं. हे 10 जिल्हे का निवडले, तर बघा या 10 जिल्ह्याची लोकसंख्या ही बाकीच्या जिल्ह्यापेक्षा सर्वात कमी. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत आणि या 36 जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यात शासनाकडून पैसे जमा केले जात आहे. तर काल सायंकाळी 6पासून आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत या 10 जिल्ह्यात महिलांच्या खात्यामध्ये पैसा जमा होतील. आता उद्या नक्की कोणत्या महिलांच्या खात्यात किंवा आज सायंकाळी 6 नंतर कोणते उर्वरित 10 जिल्हे असतील हे सुद्धा माहीत आम्ही लवकरच आज दुपारी 12-1 वाजेपर्यंत या चॅनलवरती अपडेट देऊ. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अपडेट देत असतो. तुम्हाला आठवत असेल, आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आपण हमीपत्र भरून दिलं होतं आणि आपण सांगितलं होतं की आपल्या घरात कोणताही व्यक्ती म्हणजे माझ्या कुटुंबात एकत्रित वार्षिक उत्पन्न माझ्या कुटुंबात जेवढे दिलं होतं की गॅरंटी दिली होती, परंतु अनेक महिलांनी ज्या उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांनीसुद्धा फॉर्म भरले आणि हा एक प्रकारचा स्कॅम आहे, फ्रॉड आहे. अशा महिलाकडून आता पाठीमागच्या पैशाची तर वसुली केली जाणार आहेत, परंतु सोबत आता त्यांना पुढचे हप्तेसुद्धा मिळणार नाही. आता हे शासन ठरवणार तरी कसं हे बघा. शासनाकडे तुमचं बँक अकाउंटची सगळी माहिती आहे. तुम्ही पाहिलं असेल, मागच्या आठवड्यामध्ये शासनाने संजय गांधी निराधार योजनेविषयी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती माहिती जाहीर केली होती. बघा, कोणत्या योजनेमध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या पोर्टलवरती माहिती जाहीर केली होती. तुमच्या फॉर्ममध्ये तुमच्या नावापुढे तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो आहे की नाही हे त्यांनी त्या ठिकाणी तुमच्या फॉर्ममध्ये तुमच्या नावापुढे तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो आहे की नाही हे त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे नमूद केले आहे. आणि आता ज्यांच्या नावापुढे होय असं आले की हो त्यांना संजय गांधीचे 1500 रुपये मिळत आहे. आता अशा महिलांना इथून पुढे एकही हप्ता मिळणार नाही. आणि शक्यतावर तर अशी सुद्धा इन्फॉर्मेशन आहे की मागे त्यांना जे 7500 रुपये दिले होते ते सुद्धा पैसे वसुली केले जाणार. आणि शक्यतोवर अशी सुद्धा आहे की पाठोपाठ त्यांना जे 7500 रुपये मिळाले तर त्यांची सुद्धा वसुली कदाचित लावली जाऊ शकते. आता त्यांनी तर या लाडक्या बहिणींनी पैसे काढून घेतले आहेत, मग त्यांच्याकडून हे पैसे कसे वसूल केले जातील? तर संजय गांधी निराधार योजनेचे पुढचे हप्ते येणार आहेत, हे पुढचे हप्ते थांबवले जातील जोपर्यंत 7500 रुपये कंप्लीट होत नाहीपर्यंत संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिले जाणार नाही.
5 हप्ते संजय गांधी थांबवले जातील आणि तुमच्याकडून वसुली लावली जाईल. आता अगदी त्याचप्रमाणे तुमचं पॅन कार्डवरती सगळी माहिती दिसून येत असते, तुमच्या कुटुंबातील लोकांची माहिती दिसते. तर तुमच्या कुटुंबाच्या नावे जर एका वर्षामध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर जास्त 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्या महिलाकडून सुद्धा वसुली केले जाणार आणि यापुढे त्यांना एकही हप्ता मिळणार नाही. त्या सगळ्या व्यक्तींची माहिती दिसून येते, तेव्हासुद्धा काम चालू आहे, पुनर्पडताळणी सुरू आहे. अनेक ठिकाणी तसं झालं की सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या महिलांनी किंवा ज्यांचे पती त्यांच्या घरातले लोक सरकारी नोकरीत आहे, मग महाराष्ट्र सरकारच्या पोर्टलवर त्यांनी सर्व वन बाय वन सर्वे केले जाणार आहेत आणि त्याच्यानुसार पुढचा हप्ता येणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे हे नवीन अपडेट आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे दोन कागदपत्रे, आता दोन कागदपत्रे कोणते होते ते तुम्ही पाहिलं असेल. दोन कागदपत्रे आपण जसे की तुमचा जो पुरावा असेल त्याच्यानुसार आणि तुमच्या पुराव्यानुसार तुम्हाला पुढचे हप्ते येणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.